चला हो का, तो माणसानं तर आज पॅकिंग केलेलं दाखवतो तुम्हाला कसं आहे लोणचं. छान असं मस्तपैकी. आज सोमवार आहे, जे त्याचं कुरिअर टाकायच्यात. भरण्या हो का झाल्या का नाही रिकाम्या. तर आता दोन किलो दोन किलो असेल लोणचं मला वाटतं, तिथे दोन भरण्या आहेत, पण आम्हाला काय खायला आणि किलो दीड किलो विकायला दोन किलोच्या आसपास असं म्हणून तुम्ही शेवटचं दोन किलो लोणचं राहिले, ज्याच्या नशिबात असेल त्याला भेटेल. आणि इकडं खार भरायचं चाललंय. ही खार लोणचं आहेत मस्त असं छान, आणि ही लाल लोणचं, त्यातला फरक तुम्हाला दाखवते. दोन्ही मोकळेच येतं असे दिसतात दिसायला, झूम केल्यावर नाही एवढं कसं वाटतंय छानपैकी. आम्हाला पण थोडंसं कालवून ठेवायचंय, आमचं पण घरचं जी खायचंय ती संपत आलंय. तर बघा आज ऑर्डर एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ किलोची ऑर्डर आहे, सात आठ किलोची तेवढी भरून द्यायची आहे. तर चाललंय ती सकाळ सकाळ भरून घ्यायचं, कारण की परत पावसाचं वातावरण आहे, लाईट वगैरे गेले की राहून जातं, त्याच्यामुळं मग सकाळ सकाळ. आणि इकडं काय चाललंय, इकडं चालली आहे लय बटाटा टाकला शुभ्रासाठी.
हो.
शुभ्राला आमच्या लय बटाटा आवडतो. चालले खिचडी करायची आज ह्यांना, मला, आप्पाला, तिघांना सोमवार आहे.
कुठलं उडशील तू?
आईंना काय नाही, आईने आईंना जेवायचं उद्याच त्यांना असतो मंगळवार, त्याच्यामुळं. तर चालली शुभ्राची टिफिनची तयारी चालली. आज डब्याला तिला शाबूच द्यायचा आहे ना, मस्त अशी खिचडी तिला लय आवडती. आणि नंतर न आणि थोडंसं जेवायला द्यायचं आणि मग नंतर न खिचडी डब्याला, असं म्हणून तिथं डब्याची तयारी चालली.
पुसला तर बस.
आणि इकडं शुभ्रा ना आप्पा चाललाय खेळ, अभ्यास करते ते दोघ जण. शुभ्रा काय करती? आप आपा पाटी दे नाही वे पाटी, इथं बसून अभ्यास कर चल, दमान दमाने.
हा, द्या. अगं पडलं बाळ पडलं.
दप्तर टाका ती दप्तरात. टोपी तिला घालायला लागते, पाण्याची बॉटल आणि जेवायचा डबा. ती लिही हे जेवली कसं लिहायचं दाखव. पेन कुठे आहे तुझा? हम्म. दाखव तू कशी लिहिती शाळेत.
दम. हम्म.
हा पुसून दिला आपण, आता लिही.
तिथं नाही घालायचं ती पेन, इथं असतो हो इथं. हा इथं हो इथं घालायचं, सोड.
हम्म.
हो इथं बोळात काय घाल.
हम्म.
पाठीमागं लिहितात का शुभ्रा? इथं लिहायचं, इथं लिहून दाखव शुभ्रा, लिहून दाखव शुभ्रा.
इथं बसव, इथं बसव. हो की इथं. हां सोड तू.
हम्म असं साईडला ठेवायचा, काढायचा. शाळेत जायची का तू आज शुभ्रा? ए शुभ्रा वर बघ, शाळेत जायची का?
शाळेत जाणार आहे का?
आ मला सांग की शाळेत जायची का तू? हम्म शाळेत जायची का?
पेन मोडन.
नाही मोडत पेन तिचा. शुभ्रा आज नाही बोलत तू? शाळेत जायची का तू? आ शाळेत चल की आता. हम्म जेव जेवण केलं का तू? हम्म जेवली का? नाही वे. ती तुटले ते पेन भरून ठेवलाय. पेन बाळा साईडला ठेवतात, तिथं नाही ठेवत. वर बघ बरं, वर बघ की. आणि शुभ्राने आज सकाळ सकाळ आंघोळ केली. तुम्ही म्हणसाल आता पावणे दहा वाजल्यात, आज आवरलं सगळं. शुभ्राला जायचंय,
ते हो काय गोळा करून.
सगळ्या आहेत. चला तर शुभ्रा आंघोळ केली का तू?
लय झालं.
बरं ह्याच्यात दप्तर भर. पोरं चालली शाळेत. काय चाललंय बघा शुभ्राचं. तुम्हाला सगळ्यांना शुभ्राचे व्हिडिओ बघायला आवडतात ना? <laughs> कुठं चालली आ? अजून शाबू खायचा, तुझी शाळा दहा साडे दहा वाजता भरती. शाबू खायचा, बटाटा खायचा, डबा भरायचा आणि मग जायचं. हम्म चेन लाव दप्तरची. हा लावली. मोबाईल ठेवू आहे त्याच्यात, दप्तरात मोबाईलच भरला होता ह्यो. आणि व्हिडिओ कशाने काढायचा मोबाईल त्यात टाकल्यावरती? हम्म काय बंद करू? व्हिडिओ बंद करू? तुला मोबाईल तुझा कुठे आहे? तुझा तुझा कुठे आहे? तुझा तुझा देऊ का? चल. गेली आतमध्ये, बटाटा खायला गेली बहुतेक. तो मोबाईल तुझा घावला. अय्यो इथं घावला. इकडे इकडे इकडे. आणि इकडे हो का कशा कोंबड्या सकाळ सकाळ सोडल्या होत्या, आता खाऊन खाऊन सगळ्या पांगून गेल्या त्या, सगळ्या एका जागेवर गोळा होत्या त्या. इकडे या ये पप्पा पप्पा पप्पा. कपडे वगैरे सगळं आज लवकर आवरलं. आज लवकर उठली होती मी पावणे पावणे सहा वाजता. रोज उशीर होतो त्याच्यामुळे कोंबड्या कशा गोळ्या झाल्या, त्यांना वाटलं लगी खायलाच टाकते म्हणून आल्या तिथं सगळ्या कडनी माझ्या.
हो का, गोल राऊंड घेरा घेतलाय. तर आहे ते इथं. आणि ही बघा बांधकाम. काल तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने असं छान असं गाडीसाठी सामानासाठी कालच तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, मी दाखवलं. तर हाय चाललंय. इकडं घर आहे असं आमचं आणि इकडं शेड टाकला. तर कपडे ही धुये वाळाय टाकाय बरे. चल की शुभ्रा, काय ठुती मोबाईल ठुती. हम्म शुभ्राची चालली तयारी, शाळेत कधी जायचं. शुभ्राची मैत्रीण आहे एक, एक दोन दोन तीन आहेत. आ काय झालं? तो कोण आले? कोण आले? मोठी आजी आली का?
कोण आहे ग?
कोण आहे ग?
मोठी आजी आहे का? आ कोणाची आजी? अगं बाई, सुब्रत शाळेत चालली.
शुभ्राने दप्तर भरलंय.
अगं बाया, डबा भरला का?
शुभ्रा चालले शाळेत. डबा खिचडी होती म्हणा अजून,
हाय हाय होय.
खिचडी खायची आज
मला देते का आसमान मारायला थोडी
ना. <laughs> दे बळ तरी दिल का? दे की आपल्या आजीला.
थोडी दे आपल्या आजीला. आजी तुझी ना?
तुझी ना आजी. कोण फिरतं आजीकडे? कोण जातं का फिरायला?
कोण जात बाई?
सारखं चक्कर मारते इकडून तिकडं, तिकडून इकडं. हम्म हा इकडून तिकडं. तर चला, चल बाय बाय कर सगळ्यांना आता. या खिचडी खायला. बाय. कोण कुठे या? मोठ्या आजीला हुडकत हुडकत चालली आहे. आ कशी शोधतीये. मोठी आजी घरामाग गेली बाया, कामाला जायची मोठी आजी. जा की मग, चप्पल हो किती आहे. दप्तर घेऊन शाळेत जायचं. वन टू एक दोन एबीसीडी सगळं शिकायचं. जा तुला खिचडी आण जा आजीकून खायला. काय द्यायचं? बटाटा खा की तवर. हम्म देऊ का ताट तुला बटाटा खायला? तुला ताट देते, धर बटाटा घे तुला एका कडचा आजीकून. दोन चार तवर खायला परतोच तर दम नाही काढायची तवर. हा खा तेवढा तेवढा खा.
झालं हो का पुढं एवढं बांधून ठेवलं. ह्यांचं चाललंय मस्त असं पॅक करायचं. अजून आतमध्ये ही किती तर तीन आणि दोन पाच आणि सहा अजून दोन आहेत आत दोन चार आतमध्ये ती आणत्यात आणि इथं हो का सील करतात ते. मग नंतर बॉक्स पॅकिंग करून घ्यायची. आणि जे त्याचं लोणचं द्यायचं तर सगळ्यांना सगळ्यांना सांगते की लोणचं आपलं गावरान संपलेलं आहे, दोन किलोच्या आसपास शिल्लक आहे. दहा किलोचं पाच किलो, पाच किलोचं चार किलो असं करत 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 आता शेवटचं दोन किलो लोणचं शिल्लक आहे. म्हणजे शिल्लक चार किलो आहे, चार पाच किलो असेल त्या भरण्यांमध्ये, दोन दोन किलोच्या भरण्यात चार किलो असेल, पण एक किलो आम्हाला घरी खायला पाहिजे, एक दीड किलो, आणि दोन किलो विकायचं, दोन तीन किलो. त्याच्यामुळं ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे पटकन ऑर्डर टाका. खार लाल जी तुम्हाला पाहिजे ती लोणचं देता येईल, पटकन ऑर्डर टाका आणि शेवटचं दोन लोण दोन किलो लोणचं घेऊन टाका. म्हणजे झालं सगळं. मी पण रिकामी झाली त्यातून, म्हणजे आपल्याला महालक्ष्मीची तयारी करायला. चला तर आज आवरले आता, खिचडी खाऊन शुभ्राला सोडून येते शाळेत, म्हणजे निवांतच. लवकर पण काम झाल्यावर काय सुधरत नाही. आता सगळं झालं, गुरं खात्यात ते तेवढं गुरांना पाणी दावलं, दोन दोन बादल्या पाणी पेत्यात, मग निवांतच. कोंबड्यांना ध्यान राखायचं, मोबाईल बघायचं. आणि चांगला शितोडा आला नाही नाही म्हणलं तर हो का जमीन अशी ओली झाली आहे. तर आणते कपडे तिकडली काढून हिथं आणून टाकावं लागतील सुकायला, वल्लीच आहे तर. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. अजून खिचडी वगैरे झालं की जेवल्यालाही तुम्हाला दोन तीन मिनिटाचा अजून मी काढून सोडून येते, पाऊस थोडा उघडल्यानंतर ना. झाला तर केली एवढी. तुम्ही म्हणसाल तर एक एक बॉक्सात चार आहेत, चार दोन आठ, दोन किलो एकात एकच किलो आहे आणि तीन ह्याच्यात दोन दोन किलो आहे, म्हणजे सहा किलो सात सात किलो झालं. आणि बाप दिलं पॅकिंग करून घेतली छान अशी खिचडी खाल्ली. आई तिकडं गवली का कारली? हा कुठे आहे? चिचच्या बुडक्यात होय. कोणी लक्षच नाही दिलं त्याच्याकडं, पिकलं हो बघितलंच नाही कोणी.
केवढं मोठं आहे.
कारले तुम्हाला दाखवते, दिसलं नाही कोणाला, बघितलं नाही. किती छान कारलं वाया गेलं. सगळ्यांना सांगते हो का, तळून जर केलं असतं ना तर खूपच छान झालं असतं हो का. काय उपयोगच नाही त्याचा, किती पिकले असं निबर आहे पण आतमध्ये फौज झालं, त्याच्या आतमध्ये गुलाबी गुलाबी बी दिसत्यात. मग आईने इकडं आलत्या तर असं चेक केलं कुठं आहेत का, आता मी पण बघून जाते. असं कारल्याचं काय असं दिसत नाही, लय लपून राहतात आतमध्ये. वायाला गेलं, जाऊ दे आता, गेलं हे गेलं. कोंबड्यांची पकड कशी उडते ती. आपल्या कोंबड्या कुठे येत आहे? हो.
कुठं इथं मी म्हणलं ह्यांच्यात मिसळल्या ते का ह्या का ह्यांच्यात पण हो का इथं आहेत ना ह्या कोंबड्या, हे त्यांच्या इथं ह्यांच्या मग मिसळा मिसळ होते त्या. आणि आमच्या हो का इकडे इथं मिक्स होऊ नये म्हणून अशा लांब ठेवल्या. डालायच्या का? जावा जावा खुरावड्यात. एक वाजली, एक वाजत आली. डालून टाकल्या म्हणजे चार वाजता बिनकुरी गोळ होते ते. कुठली लंगडी कोंबडी आहे ह्यातली? कुठली आहे त्यांची आली म्हणताना लंगडी. हा सगळ्या कोंडल्या ह्याच्यात कोंबड्या छान अशा. आता मी जाते शुभ्राला आणायला, पावणे एक वाजल्या. व्हिडिओ सोडायचा, व्हिडिओचं लॉक काढायचं, अंडे घातले का कोंबड्यांनी बघायचं. इथं अड्डा आहे कोंबडीच्या अंड्यांचा आणि तिथे एक आहे. गुरांनी शेणचा राडा केला आहे. चला तर नाही अजून सापडलं. अजून गावरान कोंबड्या कुठे गेल्या? हायत उकांड्या, हायत उकांड्या. पाऊस तर थोडा थोडाच पडतोय, लय पण पडना आणि उघडना पण. तर चिकचिक झाली. आलते आईंची मैत्रीण, ते आम्ही गप्पा मारत होतो. अकरालाच आज आवरलं होतं पण ते आल्यामुळे बसलो. म्हणलं आता या का पावणे एक वाजली तर जाते मी. येते छान असा मस्तपैकी व्हिडिओ सोडून. पॅकिंग झाली आहे. ही जाणार आहे तीन वाजता कामावरती, मग दोनलाच जायचं, एक तासभर आधी. तसंच खाली जायचं आणि ही करायचं, कुरिअर टाकायचं, मग माघारी यायचं आणि मग कामावर जायचं. म्हणजे एक ताप वाचतो ना. म्हणजे आप्पांना आप्पा गेलेत बाहेर, सोमवार आज कुणाची तरी यात्रा आहे ती तिकडं घेऊन गेलं ते इथं गाडीन ती येतेलच सोमवारी, शेवटच्या सोमवारी. आणि आज सगळ्यांना म्हणजे श्रावणमधला चौथा सोमवार आहे शेवटचा. ह्याच्यानंतर शनिवारी मला वाटतं शुक्रवार शनिवारी संपतोय श्रावण महिना. मग रविवारी रविवार आणि मग सोमवारी, मग बुधवार, बुधवारी आहे म्हणजे पुढच्या बुधवारी. आता आज सोमवारी, उद्या परवा, परवा दिवशीपासून आठ दिवसांनी मग गणपती येणार. गणपती आणि गणप गणपती आल्यानंतर ना एक दोन दिवसांनी गौराई येतात. तर असू द्या, चला टाका पटापटा ऑर्डरी. तुम्ही परत म्हणसाल ताई आम्ही व्हिडिओ बघितलं नाही म्हणून, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि गौरायांच्या ऑर्डरी चालू झालेल्या आहेत, तर पटापटा ऑर्डरी टाका. झाला आता एक पाच सहाच दिवस राहिले, नंतर ना दोन दिवस प्रोडक्ट बनवून कुरिअर केल्यानंतर ना दोन तीन दिवस लागणार. त्यात पण लांब पुणे मुंबई जे असतं ना ते पार्सल पटकन पोचल्या जातं, पण जरा बाहेरचं असलं ना तर मग ती पोचवावं लागतं. त्याच्यामुळं ऑर्डर घेणं आता खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. तुम्ही सगळ्यांनी ऑर्डर टाकणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. तुम्ही आता ऑर्डर टाकली, आम्हाला ॲड्रेस सगळं सेंड केलं, आम्ही पुढचं नियोजन करू शकतो. त्या ताईंला ॲड्रेस पाठवून ही दोन दिवसात जातं आहे, ही तीन दिवसात जातं आहे, ही चार दिवसात जातं आहे किंवा ही एकच दिवसात जातं आहे, असं सगळं चौकशी करून मग ते प्रोडक्ट फ्रेश बनवून तुम्हाला कुरिअर करायचे असतात. त्याच्यामुळे तुम्ही म्हणता गौराई आल्यानंतर आपण बघू, दोन दिवस आधी ऑर्डर टाकू, पण तसं नाही करता येत. आठ दिवस तरी ॲटलिस्ट आठ पंधरा दिवस लागतात. तर आतापासूनच ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी ऑर्डर टाका, कारण की गेल्या वर्षी पण भरपूर ताईसाहेबांनी म्हणजे घेतलं होतं प्रोडक्ट जी काय असतात ती. कारण गौरायांचं काय थोडं काम नसतं, डेकोरेशन आलं, सगळं आवरणं आलं, त्यात फराळ बनवायचं कधी काय कधी, म्हणून घ्या. तर बाय सगळ्यांना. आता जाते शुभ्राला घेऊन येतील, मग व्हिडिओ सोडायला जाते.